नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. उन्हाळी कांद्याचा आजचा दर आपण बघणार आहोत. येवला अंदरसूल 401 ते 1265, सरासरी 1175 रुपये. नाशिक 350 ते 1400, सरासरी 1050 रुपये. लासलगाव 700 ते 1471, सरासरी 1301 रुपये. लासलगाव निफाड 800 ते 1480, सरासरी 1370 रुपये. मालेगाव मुंगशे 400 ते 1303, सरासरी 1000 रुपये. सिन्नर 500 ते 1347, सरासरी 1250 रुपये. कोपरगाव 700 ते 1400, सरासरी 1300 रुपये. कोपरगाव 900 ते 1320, सरासरी 1190 रुपये. श्रीरामपूर 850 ते 1235, सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव बसवंत 750 ते 1600, सरासरी 1350 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 900 ते 1351, सरासरी 1230 रुपये. राहता 500 ते 1500, सरासरी 1175 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीत प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेती एक जीवन ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.